मकर संक्रांतीच्या निमित्ताने सुख, समृद्धी आणि समाधानाने तुमचे आयुष्य उजळून निघो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जाणारा सण मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेशी संबंधित सण आहे. यावर्षी मकर संक्रांत विशेष मानली गेली आहे, कारण रविवार आणि मकर संक्रांत हे दोन्ही दिवस सूर्याला समर्पित आहेत. मकर संक्रांतीविषयी महत्त्व व सुगड्यांची पूजा कशी करावी, त्याचबरोबर बरेचसे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, नक्की भेट द्या. आज आपण पाहणार आहोत कुंतीचे वाण कसे करायचे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संक्रांत झाल्यानंतर सुवासनी बायकांची एक उत्साहाची पर्वणी म्हणजे हळदी कुंकू. या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकींच्या घरी जाऊन हळदी कुंकवाची देवाणघेवाण करतात. एकमेकींसोबत हे वाण लुटले जातात. आता जसे जसे युग बदलत चालले आहे तसे प्रत्येक वर्षी काही ना काही नाविन्यपूर्ण असते. आता महिलांसाठी ही खूप छान पर्वणीच असते. आता तर वेगवेगळ्या प्रकारे हळदी कुंकू साजरे करतात. हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकींच्या घरी जाऊन एकमेकींसोबत वेळ घालवायला आवडतो. त्या निमित्ताने का होईना बायकांना आपले घर सोडून बाहेरचे जग निवांतपणे अनुभवायला मिळते. यामध्ये संक्रांत झाल्यानंतर कुंतीचे वाण दिले जाते. या वाणाचे नाव कुंतीचे वाण असेही आहे. पूर्वापारपासून चालत असलेल्या आपल्या परंपरेनुसार बऱ्याच महिला हे कुंतीचे वाण करतात. आपल्याला अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीत आर्य महिलांनी खूप मोठा त्याग केला असल्याचे आपल्याला दिसून येते. पुरातन काळापासून पती परमेश्वर मानला जातो आणि त्यांना उदंड आरोग्यदायी आयुष्य लाभण्यासाठी अनेक प्रकारचे व्रत केले जातात. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या पर्व काळामध्ये कुंतीचे वाण देण्याची प्रथा आहे. या वाणामध्ये सर्व सुवासनी यांचा सौभाग्य अलंकार आणि इतरही वस्तू देतात. तसेच नाना प्रकारची फळे देखील यामध्ये असतात. असे म्हणतात की हे कुंतीचे वाण एक सुवासनी दुसऱ्या पाच सुवासनींना वाटल्यास तिचे सौभाग्य अबाधित राहते. तसेच जन्माला आल्यानंतर एकदा तरी कुंतीचे वाण घ्यावेच लागते असे म्हणतात. हे वाण आपल्याला दुसऱ्याकडून मिळत असते, तर आपणही तीच परंपरा पुढे चालवायची असते. पुढच्या वर्षी येणाऱ्या संक्रांतीला खणाबरोबरच या वाणाची पूजा करून ते इतर पाच जणींना दिले जाते. त्यापैकी एक वाण देवाला किंवा तुळशीला अर्पण करून दिले जाते. एक वाण ज्याने आपल्याला दिले आहे त्याचे त्याला परत दिले जाते आणि उर्वरित तीन वाण किंवा दोन वाण सुवासिनींना वाटले जातात. हे वाण आपल्याच घरातील जाऊ किंवा सासूबाई यांनाही दिलं जातं, परंतु दोन वाण हे आपल्या दूरवर असलेल्या नातेवाईकांना किंवा आप्तेष्टांना दिले जाते.
जेणेकरून तेथूनही ते लांबल्या जाते. ही साखळी अशीच अखंड चालू असते. ज्या पाच जणींना हे वाण दिले जाते त्या पुढच्या वर्षी दुसऱ्या पाच जणींना हे वाण देत असतात. सणवार, हळदी कुंकू आणि वाण ववसा म्हटलं की अगदी उत्साहवर्धक वातावरण सर्व महिलांमध्ये असते. आता हे कुंतीचे वाण म्हटले की तर साग्रसंगीत व त्या वाणाची पूजा करून संक्रांतीच्या दिवशी खणासोबत ठेवले जाते. यामध्ये सव्वा किलो हळद, सव्वा किलो कुंकू, सव्वा किलो तीळ आणि सव्वा किलो गूळ, तसेच लाल सुपारी, खारीक, खोबरं, बदाम, नारळ, ओटीचे सर्व सामान, कोरे असलेले वस्त्र, लाल रंगाची साडी, निरांजनी, फुलवात, हळदी कुंकवाचे पंचपाळे, जोडवे, काळ्या मण्याची सर, काचेच्या हिरव्या बांगड्या, एकंदरीतच सर्व सौभाग्य अलंकार, आरसा, कंगवा, मेहंदी, अजून काही साहित्य असे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य यामध्ये असतात. प्रत्येकांकडे हे देण्याची प्रथा वेगवेगळी असते. पूर्वीच्या काळात महाराणी गांधारीने हे वाण महाराज पांडू यांची भार्या राजमाता कुंतीला दिले होते. त्यावेळेस कुंती ही महाराज पांडूसोबत वनात राहत होती. गांधारी ज्यावेळेस तिच्याकडे गेली त्यावेळेस तिने तिची असलेली प्रचंड महासेना, पायदळ, घोडदळ तसेच मोठा अवाढव्य असलेला सैन्यफाटा आपल्या प्रत्येक श्रीमंतीचे प्रदर्शन करत सौभाग्याचे हे वाण कुंतीकडे घेऊन गेली होती. गुळाचे प्रकार, तिळगुळाचे नानाविध मिष्टान्न, हिरे जवाहर, रत्न, माणिक, मोती असे अनेक कांचनाचे प्रकार, नवीन वस्त्रे असे अनेक उपहार घेऊन वनात आली. प्रचंड लवाजमा घेऊन ही वाण तिने कुंतीला दिले. थोडेसे का होईना गांधारीच्या मनात क्लिमिश आले होते. माझ्यासारखे कुणीच हे वाण देऊ शकणार नाही असा समज होऊन समोरच्याला कमीपणा दाखवण्यासाठी का होईना आपण थाटामाटात घेऊन ती तिच्यासमोर गेली. या एका हाताने घेणे आणि त्या हाताने देणे म्हणजेच आज मी जे देत आहे उद्या माझे सव्वा पटीने करून मला परत दे असे म्हणून तिने सौभाग्याचे वाण लुटले. पुढे संक्रांतीचा पवित्र पर्व आल्यानंतर कुंतीला प्रश्न पडला की मी हे वाण कसे परत करणार? माझ्याकडे तर कोणतेही दल नाही, सेना किंवा इतर कोणतेही साधन नाही, ना हत्ती ना घोडे ना पालखी ना सोहळे. या विवंचनेत असताना कुंती दुःखात राहू लागली. सतत विचार करू लागली. भीम आणि अर्जुनाला प्रश्न पडला. त्यांनी इंद्राकडून इंद्राचा ऐरावत नावाचा हत्ती धर्तीवर आणला आणि या हत्तीवर बसून राजमाता कुंतीने गांधारी मातेला हे वाण परत दिले. तिळगुळाचे अनेक मिष्टान्न त्यांनी हत्तीच्या पाठीवर लादून नेले. तसेच कुंतीने तेव्हा सांगितले की वाण हे भाग्याचा अलंकार आहे. हे दिल्या गेल्याने सौभाग्य वाढते. पण त्यामागे ही स्पर्धा आणि परामर्श नको. हे सदर हाताने आणि हसतमुखाने दिल्यावर घेतल्या जातं. अंतःकरणापासून हे करायला हवं. सर्वसाधारण जनतेलाही देता यावं यासाठी हे वाण कुंतीचे वाण या नावाने ओळखले जाऊ लागले आणि तिथूनच ही प्रथा सुरू झाली. पहिलं वाण दोघींनीही एकाच घरात दिल्यामुळे घरात वादही होतात, किंबहुना तेव्हा तर महायुद्ध होऊन महाभारत घडले. असे होऊ नये यासाठी हे वाण एकाच घरात दिले जात नाही, तर ते आपल्या आप्तेष्टांना दिले जाते. व्हिडिओमध्ये वरती सांगितल्याप्रमाणे सासूबाई व जाऊ यांना हे वाण दिले जाते, पण त्याआधी पहिले वाण हे जवळच्या आप्तेष्टांना द्यावे.
धन्यवाद.